S M R.
प्रभाग प्रभाग क्रमांक एक, धानोरी मुंजाबा वस्ती येथे मी वीस वर्षापासून रहिवासी असून दूध वितरणाचा धंदा माझा व्यवसाय आहे तिथे. आणि काँग काँग्रेस पार्टीचा मी सक्रिय कार्यकर्ता असून पण गेले पंधरा वर्षे काँग्रेस पार्टीचं काम करतो. आज भारतीय जनता पार्टीचे काम पाहून मला जन भारतीय जनता पार्टीचं काम करूची इच्छा झाली, म्हणून मी तुमच्याकडे.
लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांनंतर जनतेने जो लोकसभा विधानसभेला मला भरघोस पाठिंबा दिला, त्यामुळं स्वाभाविकपणे समाजामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचं प्रमाण वाढलं आणि हे जे येणारे सगळे नवीन आहेत त्यांना आम्ही स्वीकारलेलं आहे आणि त्यामध्ये जो योग्य उमेदवार वाटेल त्यालाच तिकीट दिलं जाईल. बाकी सगळे तर काम करून कार्यकर्ते राहतात. वॉर्डाचं शेवटी एकालाच तिकीट द्यावं लागतं, किती जण इच्छुक असले तरी. परंतु सत्तेच्या आत्ता केंद्रामध्ये सगळ्यांना सहभागी करून घेणं आणि आत्ता राज्यात आणि केंद्रात सत्ता असल्यामुळं वेगवेगळ्या प्रकारच्या संधी, कमिट्या असतील, वेगवेगळ्या प्रशासकीय कामं असतील, ह्यामध्ये काम करण्याची संधी प्रत्येकाला मिळू शकते. त्यामुळे हे आव्हान आम्ही पेलू शकतो. आणि सगळ्याच जण काही फक्त तिकिटा करता येतात असंही नाही. काही जण काम करण्याची आवड असते, सामाजिक काम करायचं असतं, मग आत्ता पार्टी कुठली चांगली असं त्यांना पटतं, तिथला सामाजिक काम करणारे लोकप्रतिनिधी भारतीय जनता पार्टीचे असतील किंवा कार्यकर्ते असतील, यांच्या माध्यमातून ओळख होऊन काम पसंत पडलं म्हणून येतात. त्यामुळं सगळेच काही तिकिटा करता येतात असं मानणाऱ्यामध्ये मी नाही.
आजपर्यंत भारतीय जनता पार्टीची सिंगल फक्त भारतीय जनता पार्टीची अशी सत्ता महानगरपालिकेत नव्हती. जनता पार्टी त्यानंतर आघाडी यांच्याबरोबरची आमची सत्ता होती. उपमहापौर असतील, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन असतील, हे भारतीय जनता पार्टीचे आत्तापर्यंत झालेले आहेत. परंतु महापौर हा आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचा झालेला नाही आणि स्वबळावर ह्यावेळेस आमचा महापौर होईल अशी आम्हाला खात्री वाटते.